हॅलो गायज, मी शिवम कादरे आपलं पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत कोकणातच आहोत आणि आपण चाललो आहोत रानात, म्हणजे शेतावरती चाललो आहे. तर मित्रांनो, कोकणात सध्या भात लावणी चालू आहे. भात लावणीचा ब्लॉग आपला आलेलाच आहे. तर मित्रांनो, कोकणात पाऊस चालू झाला की खाण्याची मेजवानीच असते, खेकडी, वलगणीचे मासे. तसेच आहे ना, कोकणात अजून एक सुंदर अशी गोष्ट मिळते, त्या म्हणजे खुब्या. खुब्या म्हणजे गोगलगायचाच एक छोटासा प्रकार असतो, गोगलगायसारखे दिसतं पण ते खातं त्यांचं घर काढून. तर ते आपण चाल आणायला चाललो आहोत शेतावरती. शेतांच्या बांधांना ते भेटतात, डबल नदीच्या कातलाला वगैरे ते पाऱ्याच्या कातलावरती ते भेटतात, ते आपण आज चा आणायला चाललो आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल अशी अशी अपेक्षा करतो आणि व्हिडिओ चालू करतोय. तर मित्रांनो, आता आपण कातलांब्याच्या एरियात, आज आपण जाणार आहोत गडबडीच्या एरियात. तर मित्रांनो, आज इथं पाहू शकता की ही शेतात आता ओसाड पडले. त्याचं एक प्रामुख्याने कारण म्हणजे लोक नोकरीच्या निमित्ताने मुंबई पुण्यासारख्या स्थळाला स्थलांतर होत असल्यामुळे ह्यात शेतं ओसाड पडल्या, म्हणजे म्हणजे कोकणात शेतीचं प्रमाण कमी झालेलं आपल्याला बघायला भेटतं. हे खूप चुकीचं आहे. आज यू पी बिहारमधले भये येऊन कोकणात लाखो रुपये कमवतात, कारण त्यांच्या डोक्यात बुद्धी आहे. आपल्या कोकणी माणसाच्या डोक्यात बुद्धी नाही. तसं दहा बा बारा हजार तर काय भेटतील ते कमाच्या निमित्तानं मुंबईला गेलेत, शेती वगैरे सोडून वगैरे. खूप सारं आपल्या कोकणात पिकतं भात, नाचणी, वरी, तसेच आंबा, काजू, फणस ही कोकणातली पारंपरिक पिकं आहेत, पण लोक याकडे दुर्लक्ष करतात. तर मित्रांनो, आपण इकडे आता पुढे गडबड इकडे आलो नाही. बघा, आता कालच्या दगड असतात आणि पाण्याच्या बाजूला असतात, पाण्याच्या बाजूला खुबे असतात, दगडावरती चढतात. तिकडे बघा आले तुम्ही बघा, हा बघा, अशा अशा दगडाची ते आता काढायची आहेत. आपण पिशवी पण आणली आहे प्लास्टिकची. हे बघा, ते आता जमवून घेतो. बघा, याच्यात घ्यायचे आहेत आपल्याला जमीन. पाणी आहे, थोडा पाऊस कमी आहे. इकडे बघा, मस्त आहे पाण्याचा प्रवाह, ओढा आहे छोटासा शेतातनं होणारा. हे बघा, हे बघा, हे बघा, आलेत, हे बघा चढतायत. हे बघा, त्यांना खुब्या बोलतात, खुब्या ह्या जमवायच्या असतात. एक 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 कुठे कुठे असतात आपल्याला. आपण पाहणार आहोत इकडे जाऊन. पाय बी चालला तर मोबाईलचं वांदं व्हायचं. अच्छा, इकडे बघा, खाली कातल आहे तिकडे, तिकडे जातो तुम्हाला दाखवतो. तिकडून शेवटला आपण वर वर येऊ. इकडे सर्व ही शेतं पूर्वी करायची लोक, आता काय सोडलंय लोकांनी. बघा, सर्व ओसाड ओसाड ओसाड, सर्व ओसाड आहे. आईला आहेत खूप आहे, आपल्याला भेटतील आज. मजा आहे आज त्या शिजून खायला मजा येईल, भारी लागतात हो, खूप छान अशा. सर्व नाले पडलेत शेताना. हे एवढ्याले वासरू राणे आले हिरू. किरवी पण आहेत, पण लोक आता किरवी खायत नाही. नदीची किरवी लागतात, शेताची खायत नाही.
हे बघा इकडे जाडी खूप आहे. हे बघा कातलाला पण हाताला आहे. हे आधी सारायचा कार खूप आहेत. आज मज्जाच आहे हो मंडळी. खायला या तुम्ही पण, आम्हाला तर येणार नाही पण खायला या. वाव, इकडून बघा सुंदर असा नेचर दिसतोय. हे बघा छोटा मिनी धबधबा आपल्या गावचा. तर मित्रांनो हा बघितला ना गडबडीतला आपल्या शरीर गावचा मिनी असा धबधबा आहे. खूप छोटा असा धबधबा आहे पण दिसायला खूप सुंदर. चार साईडला झाड वगैरे आहेत, मध्येच कातलावरून हा धबधबा खाली पडतो, खाली सगळं कातल खाली जाते. इकडे बघा खूप छान वाटतंय हा बघायला. इथे आपला पर्यटन क्षेत्र होऊ शकतो. हे बघा इकडे काय पुराची वगैरे भीती नसते, एवढं पाणी या साईडला येत नाही. थोडंसं आता आपण मित्रांनो खुब्या जमवूया थोडं. मी आता खुब्या जमवतो, नंतर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघा एवढेच मोजकेच आपल्याला भेटलेत, त्या माझ्या पुरते आहेत फक्त. त्याचा गर काढेन आणि आधी उकडं टाकल्यानंतर गर टाकल्यानंतर ते फ्राय करूया. आता तुम्हाला दाखवतो कसं फ्राय करायचं ते सर्व दाखवणार आहे तुम्हाला. तर आता मी घरात चाललो आहे आता इकडे. मित्रांनो असं वाटलं की आपल्याला भरपूर खूप भेटतील पण काय जास्त भेटल्या नाही. तर आता मित्रांनो घरी चाललो आहे, तुम्हाला दाखवतो सर्व कसं काय भाजी करायची असते त्यांची ती. आता जाऊन उकडत टाकावं लागतील, चुलीवरती उकळत टाकतो आणि फ्राय करतो मस्तपैकी. तर मित्रांनो खुब्या आपण उकळत टाकल्या ते बघा. आज आपल्याला खुब्या फ्राय करायचं आहे, तव्यावरती करणार आहोत. इकडे बघा खुब्या आजींनी चुलीवरती उकळत टाकले. इकडे आजी तेरी बनवते, आज तेरीची भाजी आहे आपल्याकडे. तर आपल्याला ते खोब्या उकळून गेल्यानंतर त्यांचं गर काढायचं आहे, गर काढून ते आपल्याला फ्राय करायचं. तुम्हाला दाखवतो कसं गरबीर काढतात ते. आता ते चुलीवरती जरा बॉईल करून घ्यायचं, उकडून घ्यायचं. आपली आजी आहे ते बघा आता खुबे आपल्या उकडून घेतले ते आता ती गर काढते इकडे बघा. सो हिरकून घ्यायचा असतो आणि त्या त्या तोंड त्याच्यानंतर उकळल्यावरती जर ओपन होतात, म्हणजे आपण ती काठी घुसून ते गर काढायचं असतं. ते बघा गर असं गर असतात ते घ्यायचे असतात, ते आपण नंतर फ्राय करतो. तर इकडे साफ करून घेते, साफ करून घेते. शेवटची जर माती असते थोडीशी ती मा दुसरं काही खात नाही खुब्या खुब्या हे माती खातात आणि गवत खातात, तर खूप चांगले असतात खुब्या, खायला मस्त लागतात. तर मित्रांनो इकडे आता साफ करून झाल्यावरती आपण ते चुलीवरती शिजवून घेणार आहोत. तर तर मित्रांनो आता आपण चुलीवरती तवा ठेवला आहे आणि आता आपण त्यात कांदा टाकतोय. कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. दोन तीन मिनटं कांदा परतून घेऊया, दोन तीन मिनटं ठेवून तेल टाकूया थोडा.
तेल टाकून घेतलं आहे. तेलात कांदा परतून घ्यायचा आहे, नंतर आपण त्याच्यावरती खुबे टाकू, त्यात मसाला बिसाला टाकायचा आहे. अजून तापला नाही तवा, इस्तो कमी आहे. इस्तो तुल चूल, इस्तो म्हणजे चूल. तर मित्रांनो कांदा फ्राय झालेला आहे आपला. आता थोडं हे आता आपले गर आहे ते बघा काढलेले, ते टाकून घ्यायचे आहेत. बघा टाकले, तवा जणजणीत तापला आहे. त्यामध्ये आता आपल्याला मसाला टाकायचा आणि हळद टाकायची आहे. बघा हळद टाकतोय, थोडीशीच टाकायची हळद, नाहीतर राखट होईल. मसाला टाकून घेऊया, थोडा चवीनुसार मीठ टाकून घेऊया. थोड्याच आहेत, जास्त नाहीत म्हणजे थोडंसं मीठ टाकूया. होतो या थोडंसं शिजण्यासाठी, ते बॉईल झालेलं आहे, त्या पूर्ण शिजलेलं आहे. थोडं मीठ लागण्यासाठी पाणी होतं त्यामध्ये. खूप छान असं वास येतोय, आता खूप मजा येईल मला हे खायला. तर मित्रांनो फायनली आपल्या खुब्या फ्राय झालेल्या आहेत. आता मी खाऊन बघतो कशा झाल्या आहेत. तर मित्रांनो मला ह्या खुब्यातनं खूप आवडतात, मी दरवर्षी आवडत होतो, खूप छान झाल्या आहेत. मित्रांनो तुम्हाला पण देखील या खुब्या आवडतात का? तर तुम्हाला आवडत असेल तर आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि तुम्ही पण असं खुब्याला जाता का ते आम्हाला सांगा. तर मित्रांनो खूप छान असं खुब्या आता आम्ही खाणार आहोत. तर मित्रांनो कसा झाला आजचा व्हिडिओ आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुन्हा आपण भेटू असेल एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.